आदिशक्ती तुळजाभवानी, उभे हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या शिवस्वराज्य यात्रेच्या सुरुवातीच्या सभेसाठी शिवजन्मभूमीत उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक माननीय जयंतरावजी पाटील साहेब, माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब, महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, युवकांचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष आमचे सुनीलजी गव्हाणे, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, आमदार अशोक बापू पवार, सर्वच व्यासपीठावर मान्यवर, कारण भाषणाला उभं राहण्याच्या आधीच प्रदेशाध्यक्षांनी ही सूचना दिली आणि नोटीस काढली आम्हाला की पुढचे कार्यक्रम आज एकूण चार सभा आहेत आणि त्यामुळे संपूर्ण व्यासपीठ, कारण सगळी जीवाभावाची माणसं, याच माणसांनी लोकसभेला पुन्हा एकदा शेतकरी कुटुंबातल्या पोराला संसदेत पाठवणार ज्यांनी खांद्यावर घेतलं ते तुम्ही सगळेजण पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात होत असताना अनेकांच्या मनात अनेक प्रश्न होते. मुळात अनेकांनी हा प्रश्न विचारला, कोणी म्हणतं महाजनादेश यात्रा, कोणी म्हणतं जनसन्मान यात्रा, आणखी काही यात्रा निघतील. असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष शिवस्वराज्य यात्रा का काढतो? तर याचं एक फार महत्वाचं कारण आहे, शिवस्वराज्य का? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की जय जयकार करताना ज्याच्या नरड्यातून जय निघत नाही असा आवाज महाराष्ट्रात सापडणार नाही. आणि असं असताना साडेतीनशे वर्षांनंतरही, म्हणजे जे खरं तर देव नव्हते पण आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि आज म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की शिवस्वराज्य म्हणजे काय, तर शिवस्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. शिवस्वराज्य म्हणजे एखाद्या ऍड एजन्सीनी एखादं जॅकेट घालून प्रचाराला पाठवलेलं राज्य नसतं, तर सर्वसामान्य रयतेचं दुखणं समजून घेणारं, सर्वसामान्य रयतेच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा यांचा सन्मान करणारं राज्य, ते रयतेचं राज्य, ते शिवस्वराज्य. जे माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी घेतं, त्यांच्या सन्मानाचा, त्यांच्या हक्काचा अधिकार देतं, ते राज्य म्हणजे शिवस्वराज्य.
कालच्या पुण्याईवर आजचा दिवस उगवत नाही हे तरुणांना सांगून त्यांच्या मनगटातली रग आणि उरातली हिंमत जाग ठेवतं ते शिवस्वराज्य. आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. आणि शिवस्वराज्य यात्रा काढत असताना दुसरा प्रश्न आला, याची सुरुवात जुन्नर मधूनच का? याची सुरुवात जुन्नर मधूनच का? याचं एक फार महत्वाचं कारण आहे. कारण जेव्हा स्वाभिमान हा शब्द उच्चारला जातो तेव्हा त्या स्वाभिमान या शब्दाबरोबर दुसरा शब्द प्रत्येक मराठी माणसाच्या मनात असतो आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या भूमीमध्ये महाराष्ट्राच्याच नाही हिंदुस्थानच्या स्वाभिमानाच्या सूर्याचा उदय झाला त्या भूमीत नस्तम नतमस्तक होऊन, शिवजन्मभूमीला नतमस्तक होऊन मग ही शिवस्वराज्य यात्रा पुढे काढण्याचा ह्या आमचा सर्वांचा मनोदय होता. कारण हे स्वाभिमानाचं प्रतीक. आणि ही शिवस्वराज्य यात्रा पुढे जात असताना या स्वाभिमानावर, या मराठी स्वाभिमानावर वारंवार घाले घातले जात आहेत, वारंवार आक्रमण होत आहेत. हा मराठी स्वाभिमान जागवण्यासाठीची ही यात्रा आहे. कुठे कुठे घाला घातला जातो? शेतकऱ्यांच्या बाबतीत मगाशी सत्यशील दादांनी सांगितलं, याच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं. म्हणजे जेव्हा पंतप्रधान कृषी सन्मान निधी येतो त्याचे डोल गोडवे गायले जातात. आपल्या खिशातून, मी कायम सांगतो हे उदाहरणामध्ये, खतावर जीएसटी, ट्रॅक्टरवर जीएसटी, बी बियाण्यावर जीएसटी, या सगळ्यावरचा जीएसटी काढून घेतात. तो आपल्या तोंडावर दिवसाचे सतरा रुपये फेकतात आणि सांगतात हा कृषी सन्मान आहे. नाही, हा माझ्या शेतकऱ्याचा चिरडला जाणारा स्वाभिमान आहे आणि त्यासाठी ही यात्रा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू देऊ नका. आपण कांद्याच्या बाबतीत पाहिलं, सोयाबीनच्या बाबतीत पाहिलं, विदर्भात कापसाच्या बाबतीत पाहिलं. आज सुद्धा भावांनो परिस्थिती ही आहे. मागे राज्याचे उपमुख्यमंत्री जयंत पाटील साहेब म्हणाले होते की माननीय मोदीजींना आम्ही सांगितलं कांद्यावरची निर्यात उठवा. ऐकलं सगळ्यांनी? परिस्थिती आजची काय भावांनो? ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या भीतीमुळं ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत त्यांना हे सांगता येत नाहीये महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना की आमचा कांदा उत्पादक शेतकरी आजही नाडला जातोय. आज एक्सपोर्टची परिस्थिती बघितली तर भावांनो, जागतिक एक्सपोर्टमध्ये कांदा, पाकिस्तानचा कांदा हा तीनशे पंच्याऐंशी डॉलरला आहे आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क लावल्यामुळं भारताचा कांदा हा साडेसहाशे डॉलरनी विकावा लागतोय. आणि त्यामुळं बाजारपेठेत मागणी पाकिस्तानच्या कांद्याला आहे, भारताच्या कांद्याला मागणी राहिली नाही, कारण चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळं आपला कांदा महाग विकावा लागतो आणि आपली निर्यात जेमतेम दहा टक्क्यावर आली.
पण महायुतीच्या सरकारला, केंद्रातल्या त्यांच्या सत्ताधाऱ्यांना, केंद्रातल्या त्यांच्या बॉसला हे सांगण्याचं धाडस राहिलं नाही. आणि म्हणून हे धाडसानं सांगणारं महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय जे शेतकऱ्यांचा स्वाभिमान जपणार आहे. आता रोहिणीताईंनी महिलांच्या विषयी सांगितलं, त्याविषयी आणखी सविस्तर पुढे नक्कीच बोलणार आहे. मेहबूब भाईंनी युवकांच्या विषयी सांगितलं. मागे डीपीडीसीची बैठक झाली होती. या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये मी माननीय पालकमंत्र्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये देऊ, दहावी पास बारावी पास साठी एक रक्कम देऊ, डिप्लोमा देणाऱ्यांसाठी एक रक्कम देऊ, मग प्रश्न हा आहे की आम्ही चप्पल घेतल्यापासून, कपडे घेतल्यापासून, दही घेतल्यापासून प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरतो. हा जो टॅक्स जातो हा आमच्या पैशातून जाणाऱ्या टॅक्स मधून तुम्ही कंपन्यांना पैसे देणार. तुम्ही फक्त सहा महिन्यांसाठी आमच्या तरुणांना ही स्कीम दाखवली. किती भावांनो? फक्त सहा महिन्यासाठी स्कीम ही आणली तरुणांसाठी. पण मग आमच्या टॅक्स मधून कंपन्यांना जर पैसे देता तर त्या कंपन्यांना एकदा विचारा की आमच्या टॅक्स मधून पैसे देऊन तुम्ही जो भत्ता देणार आहात, या बेरोजगारी भत्त्यासाठी, या इंटर्नशिप प्रोग्रामसाठी तुम्ही कंपन्यांकडून ही काय बोली करून घेतली का यातल्या किती जणांना तुम्ही परमनंट करणार? टॅक्सचा पैसा जनतेचा, स्कीम आणली सहा महिन्याची, पैसे देणार कंपन्यांकडे, कंपन्या इंटर्नशिप ठेवणार, पोरांना पैसे देणार, सहा महिन्यानंतर परमनंट होणार की नाही याविषयी कोणालाही भरवसा नाही. हा सर्वसामान्य मराठी युवकाच्या भविष्याशी खेळ करण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करतंय. आणि म्हणून या युवकांचा हा स्वाभिमान जागवण्यासाठी, कारण एकदा हा पडदा टाकला ना, हा पडदा टाकला का फार सोपं होतंय. हा पडदा कशासाठी टाकायचा? एकदा हा पडदा सहा महिन्यासाठी टाकून दिला की मग जसं मेहबूब भाईंनी सांगितलं, वेदांता फॉक्सकॉन दोन लाख तरुणांना रोजगार मिळणार होता, bulk drug park, Tata Airbus, हे सगळे प्रोजेक्ट तुमच्या डोळ्या देखत पळवून नेले. महायुतीतला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीला डोळे दाखवून ही गर्जना केली की खबरदार आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या रोजगाराला हात लावाल तर. का कणा नाही? का महाराष्ट्राच्या हितासाठी आवाज फुटत नाही? का महाराष्ट्राच्या युवकांच्या भविष्याची तुम्हाला काहीच पडली नाही? तुम्हाला फक्त या सगळ्या ज्या योजना येत आहेत ना, या सगळ्या योजना फसव्या आहेत, या सगळ्या योजना खोट्या आहेत. योजना एकच आहे, लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, आता येते लाडकी मोलकरीण नाही, योजना फक्त एकच आहे, लाडकी खुर्ची.
आणि या लाडकी खुर्ची योजनेसाठी पाहिजे तेवढी लोटांगण घालायला तयार आहेत. अरे मराठी स्वाभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा आम्ही नाव घेतो, आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते, सगळ्यांना ठाऊक आहे. आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते, पंचहजारी मनसबदारांच्या रांगेत उभं केलं होतं आणि खिल्लत दिली होती दिल्लीपतींनी. ती खिल्लत दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मान खाली घालून दिल्लीची खिल्लत स्वीकारली नाही, तर ते खिल्लत उधळून दिली आणि या महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दिल्लीच्या दरबाराला दाखवून दिलं. हा तुमचा माझा इतिहास. आत्ताची परिस्थिती काय? आता सरकारमध्ये सहभागी झाले, सगळे सहभागी झाले. एनडीएचं सरकार आलं, एवढी वर्ष येणाऱ्या मोदी सरकारच्या ऐवजी आता एनडीएचं सरकार म्हणायला लागले. पहिली खिल्लत दिली गेली बिहारला दिली गेली, हजारो कोटींचं पॅकेज दिलं गेलं, आपली काहीच हरकत नाही. दुसरी खिल्लत दिली गेली आंध्र प्रदेशला दिली गेली, हजारो कोटींचं पॅकेज दिलं गेलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जो सगळ्यात जास्त टॅक्स भरतो, जो सर्वात जास्त जीएसटी असेल, इन्कम टॅक्स असेल, सगळी आकडेवारी काढून बघा, सगळ्यात जास्त टॅक्स ज्यांच्या खिशातून जातो त्या महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. पण जे एनडीए सरकारमध्ये सामील झालेत, पक्ष फोडून सत्तेच्या हव्यासापोटी जे सत्तेच्या मांडीवर जाऊन बसलेत, त्यांच्यामध्ये एवढी सुद्धा धमक राहिली नाही की केंद्र सरकारला विचारायचे, अरे आम्ही सुद्धा सहभागी आहोत ना, आमचं राज्य एवढा टॅक्स देतं तर आमच्या वाट्याला तुम्ही काय देता, हे विचारण्याची हिंमत, हे विचारण्याचं धाडस महायुतीतल्या नेत्यांमध्ये राहिलं नाही. आणि म्हणून हा स्वाभिमान जागवणारं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचंय, त्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा आहे. बरं, आजच्या या यात्रेचं दिवसाचं महत्व आहे, म्हणजे जल जंगल जमीन याच्यावर ज्यांचा हक्क आहे त्या माझ्या आदिवासी बांधवांचा हा जागतिक आदिवासी दिन आहे. या आदिवासी दिनाच्या मी सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. पण माझा आदिवासी बांधव सुद्धा ही गोष्ट जरूर जाणतो, जर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडाजींनी, राघोजी भांगरेंनी जर त्यावेळच्या इंग्रजी सत्तेसमोर गुडघे टेकले असते तर आज त्यांच्या प्रतिमांची पूजा झाली नसती. त्यांनी संघर्षाची भूमिका निवडली, त्यांनी जल जंगल जमीन या गोष्टींसाठी अस्मितेचा लढा उभारला आणि या संघर्षाच्या पाठीमाग समाज उभा राहतो. आणि त्यामुळं ही संस्कृती विसरून केवळ काहीतरी मिळतंय म्हणून जर गुडघे टेकाल तर ही संघर्षाची आपली परंपरा नाही, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. कारण एकीकडे केंद्रातून वन हक्क कायद्यासारखे कायदे येतात, माझ्या आदिवासी बांधवांना हद्दपार करण्याचा, त्यांच्या हक्काच्या जमिनीवरून हद्दपार करण्याचं षडयंत्र रचलं जातं. आणि असं असताना असे जेव्हा कायदे येतात त्या कायद्यांवर कोण काय बोलतं याचा विचार करा. म्हणजे आपल्या लोकसभा निवडणुकीत पाहिलं, आमचा संपूर्ण आदिवासी बांधव असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, या प्रत्येक बांधवानं हिरहिरीनं साथ दिली, संपूर्ण निवडणुकीत साथ दिली. कालच कालच वक्फ बोर्डाच्या संदर्भामधलं एक सुधारणा विधेयक हे संसदेने पारित केलं. मग फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जे उद्घोष करतात त्या पक्षांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे की तुम्ही केंद्रातल्या सरकारला सुनावलं का, तुमचा विरोध आहे की तुमचा पाठिंबा आहे. कारण लोकसभेला जेमतेम दिल्या चार जागा, त्यातली आली एक जागा. त्यांची नेमकी भूमिका काय, माझ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा या संदर्भात त्यांना विचारणं ही गोष्ट गरजेची आहे.